तयारी सगळी सुरू आहे नाशिक आणि दिंडोरी लोकसभेची निवडणूक वीस तारखेला होणार आहे आणि त्यासाठी माननीय मोदीजी यांची सभा आज पिंपळगाव येथे घेण्यात आलेली आहे अतिशय मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद या सगळ्या ठिकाणी आहे मोठी गर्दी सगळे रेकॉर्ड मोठी एवढी मोठी गर्दी आज नागरिकांची मतदानाची या ठिकाणी होईल आणि या दोन्ही जागा या गेल्यावेळी आमच्याकडे होत्या मोठ्या मतदिकेने आम्ही घेतलेल्या होत्या आणि याही वेळेला या दोन्ही जागा महायुतीकडेच राहतील भाजप शिवसेना महायुती, महायुती राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडेच राहतील अशी आम्हाला खात्री संजय राऊत म्हणाले की घाटकोपर दुर्घटनेला चोवीस तास उलटले नाही तरी मधुंची सभा राज्यात होती एवढी राज्यात होत्या ठीक आहे तर तुम्ही प्रचार बंद करणार आहात का तुम्ही तुमची बडबड बंद करणार का जर सकाळ पोपट पंची मला ते सांगावं तुम्ही प्रचार बंद करणार आहात का मुंबईतला काहीतरी कारण सांगायची निश्चित त्या बाबतीमध्ये झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे पंतप्रधानांनी त्या बाबतीमध्ये ट्विट केलेलं आहे त्यांनी संवेदना पोचलेल्या आहेत मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी जस्टाचे तात्काळ गेलेले आहेत अतिशय वाईट घटना झाली याबद्दल दुमतच नाही पण राजकारणाशी त्याचं काहीतरी जोडायचं मला वाटतं हे काही योग्य नाही म्हणून एक गोष्ट अतिशय निराधार आहे प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायचं मला वाटतं हे काही योग्य नाही हो कांद्याचा प्रश्न खरं तर आयरणीवर आहे सभेच्या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक शेतकरी त्यांच्या नेत्यांना तर प्रतिबंधात्मक नोटिसा दिल्या जातात स्थानबद्ध केलं जातात ताब्यात घेतलं जातात काही शेत संघटना आहेत त्या या बाबतीमध्ये आधी आक्रमक होते आता पण मला असं वाटतं कांद्याचा प्रश्न आता निकाली निघालेला आहे आता एक्सपोर्टलाही परवानगी दिली आणि भावही आता कांद्याचे अतिशय चांगले आहेत मला असं वाटतं आणि या संदर्भामध्ये पंतप्रधानांनी म्हणाले आहेत सी एम आय म्हणाले डी सी एम आय म्हणाले की कायमस्वरूपी तोडगा यावर काढावा लागेल अन्यथा काही झालं कोणाचंही सरकारला काही असलं तरी पण हा विषय असा नाही आहे की कोणतंही सरकारचा सोडून टाकेल लगेच असा विषय नाही आहे त्या बाबतीमध्ये कायमस्वरूपी काहीतरी मार्ग काढावा लागेल आणि सरकार त्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे मात्र लवकरच कांदेवतवर शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय यंदा सरकारने राज्य सरकार घेतकऱ्यांना शेतकऱ्यांना सभेच्या ठिकाणी येऊ दिलं जात नाहीये दडपशाही केली जाते असं विरोधकांनी शेतकऱ्यांना सभेच्या ठिकाणी येऊ दिलं जात नाहीये दडपशाही केली जाते असं विरोधक मला वाटतं सभेला येणारे सगळे जण बहुतांशी ऐंशी टक्के शेतकरीच आहेत त्या भागात सगळे शेतकरीच आहेत ऐंशी टक्के लोक शेतकरीच आहेत त्यांना कसं काय पण ज्या संघटनांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून वर्तमानपत्राच्या माध्यमातून काही आवाहन केलेलं आहे आम्ही आंदोलन करू आम्ही कांदे ते माळा घालून देऊ कांदे मला वाटतं अशा संदर्भामध्ये प्रिकॉशन घेणं पोलिसांची आवश्यकता आहे गरज आहे आणि म्हणून काही ठराविक लोकांना की ज्यांनी अगदी संघटनेचे त्यांनी ओपन आव्हानच केलेलं आहे अशा लोकांवर थोडीफार कारवाई झालेली असेल बाळासाहेब आंबेडकरांनी दावा आहे की निवडणुकीच्या नंतर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येतील याबाबत आले तर ते अख्ख्य वाटायला नको किती शक्यता वाटते आपल्याला आजकाल तर काय काय होईल काय नाही त्याबद्दल आश्चर्य कोणाला आता वाटतच नाही वाटतच नाही पण मला वाटतं पवारसाहेब जे म्हणले की दोन पक्ष संपतील मला वाटतं त्यांच्या बाबतीतच ते बोललेत आणि त्यांनी शिवसेना म्हणजे उबाठा सुद्धा काँग्रेसच्या सोबत राहील म्हणजे मला असं वाटतं की कालांतराने हेही पक्ष त्याच्यामध्ये काँग्रेसमध्ये विलीन होतील कारण परा पवारसाहेबांनी ती तयारी दाखवलेली आहे आणि ते मी पूर्वाश्रमीचा काँग्रेसचाच आहे पूर्वाश्रमीचा का। आणि म्हणून मला वाटतं की ते त्यांच्या संदर्भातच बोललेले आहेत आंबेडकर जे बोलत आहेत शिंदे साहेब आणि उद्धव साहेब मला वाटतं ही गोष्ट अतिशय निराधार आहे हे फक्त काहीतरी अफवा फिरायच्या काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं अशातला विषय आहे दोन हजार कोटी दोन हजार कोटी राज्यामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीकडून वाटले जात आहेत वाटण्यात येत आहेत असा गंभीर आरोप रोहित पवारांनी केला हा आरोप प्रत्येक वेळी होत असतात आपली बाजू थोडी दुबळी पडली आपल्याला पर्याजयसमोर दिसत असला किंवा असे आरोप केले जातात आतापर्यंत एम मशीन केलं जात होतं आता निकाल आल्यावर पुन्हा ईएम मशीन येईल की हेच काय ऍडजस्ट केलं होतं हेच मॅनेज केलं होतं नंतर येईल किंवा हो, पैसे वाटले जात होते म्हणून अशा छोट्या ना नाट्या अफवा त्या ठिकाणी नेहमी पसरल्या जातात आणि त्यामागचं कारण हेच आहे की आपला प्रभाव त्याला समोर दिसतोय आणि नंतर मग त्यांना ग्राउंड करता येईल की आम्ही त्यावेळेलाच म्हणालो होतो पैसे वाटले मशीनद्वारे काहीतरी खराबी करून ठेवलेली आहे सगळे कारण त्यांनी शोधूनच ठेवलेले संजय आता भाजपकडनं किंवा मायुतीकडनं जे उमेदवार देण्यात आलेले आहेत त्यापैकी देशामध्ये एकशे सहा आणि महाराष्ट्रामध्ये सात हे आयात उमेदवार आहेत त्यावरनं विरोधकांकडनं टीका होते दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना घेऊन भाजप ने मला वाटतं पवार साहेबांपासून ही परंपरा चाललेली आहे त्यांनी आम्हाला शिकवू नये त्यांनी आम्हाला सांगू नये आता त्यांच्याकडे कोणी राहिलेलंच नाही पण तोंडांपैकी पंचाळीस सत्तावीस आमदार त्यांनी निघून गेले आहेत सगळे खासदार निघून आहेत त्यामुळे त्यांचं दुग्ण वेगळं आहे त्यामुळे त्यांचं दुग्ण हे वेगळं आहे आम्ही समजू शकतो पण आता आम्ही सगळे महायुती म्हणून लढतो सर्व पक्ष आम्ही एकत्र झालेलो आहोत त्यामुळे त्यांनाही पोटदुखी होण्याचं कारण नाही त्यांनी फक्त त्यांना निवडून यावं आम्ही निश्चित चारशे पार्थ नारा दिलेला आहे स्पष्ट बहुमत आम्हाला त्या ठिकाणी देशभरामध्ये मिळणार आहे सत्ता पुन्हा आमची येणार आहे मोदीजी पंतप्रधान म्हणणार आहेत पण आता काहीतरी कारण शोधायचे आयात केलेले आहे निर्यात केलेले आहेत तुम्ही तरी कुठले आहात तुम्ही सुद्धा काँग्रेसकडून बाहेर पडलेला आहात काही वर्षापूर्वी आणि म्हणून तुम्ही या गोष्टी करणं काही योग्य नाही संजय राऊतांनी आरोप केलेला आहे महापालिकेचा झालेला आहे मुख्यमंत्री असेल त्यांच्या सभा आहेत मोदींना पत्र त्यांनी दिलेलं आहे आज उद्धव ठाकरेंची देखील सभाही होणार आहे हे देखील या मुद्द्यावरून करतात अगदी बाष्पळ गप्पा गोष्टी त्या ठिकाणी करत असतात कुठला आधार आहे का त्या गोष्टीला त्यांनी द्यावं पुरावा द्यावा पुराव्यानिशी बोलावं संजय राऊतांच्या जीव्यात काही हाडत नाहीत ते तर वाटेल तसं बोलत आहेत दररोज काही ना काही नवीन आटम त्या ठिकाणी समोर आणतायत त्यामुळे त्यांच्यावर लोकांचा विश्वास आणला नाही जनतेचा विश्वास त्या ठिकाणी नाही ते आठ हजार कोटी सांगतील उद्या उठून आठ हजार कोटी सांगतील पण काही पुरावा आहे का तुमच्याकडे एखादा कागद तर दाखवा चांगल्याशिवाय तुम्ही कसं बोलू शकतात पण उचलले जीप लावली टाळला असा प्रकार त्या ठिकाणी संजय राऊतांचा आहे सकाळ झाले की त्यांना काहीतरी बोलावं लागतं प्रसिद्धी जोतात यावं लागतं त्यातलाच प्रकार आहे पण आहे की नव्वद टक्के म्हटलं होतं की या घोटाळ्यामध्ये संजय राऊत सहभागी आहे आणि महाविकास आघाडीच्या काळातच हा घोटाळा झालेला आहे मला या सगळ्या गोष्टी माहिती कोण केलं हे बघा मुंबई महापालिकेमध्ये आपण काय करतो इतके वर्ष सूर्यप्रकाश इतकी स्वच्छ गोष्ट आहे मुंबई महापालिका आपण आपल्याकडे ठेवण्यासाठी काय अडथळ होती आपली म्हणजे तिथं पाण्यातून मासा निघावा आणि तो तळफडकावा तशी आपली परिस्थिती झालेली आहे महापालिका तर नसल्यामुळे किंवा ते जाईल त्या त्यामुळे आणि म्हणून तुम्ही लोकांवर आरोप करताना चार बोटं आपल्याकडे आहेत आपण काय उद्योग केले मुंबई महापालिकेमध्ये खरंच कर जे सांगतात ते खरं आहे आपण इथे होतो आणि आपण काय केलं आपण काय उद्योग केले एकदा बघा ना उगाच लोकांकडे आता सत्ता गेली आपली आता आपल्याला काही राहिलं नाही आपल्याकडे लोक राहिले नाही म्हणून मुंडे ज्यावर बेछूट आरोप करायचे आहेत मला वाटतं हे आरोप अतिशय निराधार आहेत तुमच्याकडे काही पुरावा असेल तर तुम्ही त्या तिकडे दाखवा त्या तिकडे बोला राऊत असं पण आहेत की ज्या ज्या ठिकाणी मोदींच्या सभा झालेल्या आहेत नव्वद टक्के चौथ्या टप्प्यामध्ये तिथे सगळेजण महाविकास आघाडीचे शंभर टक्के आता त्यांना जर एवढं कळत असेल नव्वद टक्के शंभर टक्के तर आहे त्यांनी निवडून येऊन दाखवावं आणि मग बोलावं वाट तेंसे बोलना कुड़ी का ही, का ही था मला वाटतं राऊतांचं अतिशय बाष्पळ वाद्या असतात त्यांचं बोलणं म्हणजे कोणी गंभीरने घेत नाही काही काही बोलत असतात म्हणून मला असं वाटतं की चार जूनला निकाल आहे त्यानंतरच त्यांनी संजय राऊतांनी बोलावं इतर इतर वेळी तीन सभा घेणारे पंतप्रधान वर्षभरात तीन सभा घ्यायचे आता मात्र त्यांना दिवसाला तीन सभा महाराष्ट्रात घ्याव्या लागतात बघा निवडणुकीच्या काळामध्ये असं कधी झालं नाही मोदीजी बघा आपण सतत दोन हजार चौदा पासून बघा निवडणुका आल्या की त्यांचं शेड्यूल असंच आहे सेम हेच आहे प्रत्येक वेळेला गेल्या वेळी एकोणीस मध्ये बघा मोदीजी एका दिवसावर तीन तीन सभा घेत होत्या आता यांच्या काय पोटावर दुखणं आहे तुम्ही उद्योगजींना घेऊन फिरा ना त्यांना पाच सभा घ्यायला लावा आपण इतकी लोकप्रियता आपली लो तर आपल्याला जनाधार आहे तर तुम्ही कशाला ओढतात तुम्ही तरुण आहात कर्तबगार आहात तुम्ही तर पंतप्रधानच्या लायकीचे असं सांगतात पण तुम्ही काय सभा घेत नाही दिवस भर येतात आराम करतात हॉटेलला संध्याकाळी सभा घेतात दोन दिवसांनी परत ब्रेक घेतात तिसऱ्या दिवशी मग निघतात तुम्ही उद्योग कशासाठी करतायत आमचे पंतप्रधान कार्यक्षम आहेत मी सांगतो दहा वर्षामध्ये यांनी एक दिवस आजारी पडले नाहीत एक दिवस कधी घरगुती कामासाठी सुट्टी घेतली नाही असे पंतप्रधान देशाला पहिल्यांदा मिळालेले पहिल्यांदा इतक्या वर्षामध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये तुम्हाला काय पोट दुखी आहे त्यांची इतक्या सभा घेतात तुम्ही पण घ्या ना तुम्ही कशाला फालतू काही विनाकारणगिरी गप्पा शिवाजी महाराजांचा अपमान मोदींनी शिवाजी महाराजांचा अपमान आता मला वाटतं की आता संजय राऊता न बोललेलं बरं फार जास्त वेळ तुम्ही घेऊ नका तुमचे खर्च करू नका आणि घेऊ नका देवेंद्र फडणवीस म्हणताय की ज्या वेळेस अजित पवार आमच्या बरोबर आले तर मतदान नाराज होते पण आता त्यांच्या वर्तना वर्तनामुळे मतदान आता खुश झाले आहेत असं त्यांच्या म्हणतात बरोबर आहे अजितदादा निश्चित आम्हाला फायदा आहे आपण बघतात त्यामुळे सुरुवातीच्या काही काय काही लोकांना वाटतं आपण आपलं लढलं पाहिजे आपण एकत्र राहिलं पाहिजे पण त्याचा फायदा दुर्गामी असतो आणि म्हणून देवेंद्रजी देवे त्या दृष्टीने त्या ठिकाणी बोललेले आहेत की आता लोक खुश आहेत मतदारही खुश आहेत आणि त्याचा आता परिणाम जेव्हा चार्जिवला त्याला बारामतीपासून आपल्याला दिसेल पुण्यापासून आपल्याला दिसेल